My journey starts from a small village called Mahora in Maharashtra, India, and which right now is here in UN.
Summit of the Future आणि United Nation General Assembly 79, 69 V G United Nation General असेंब्लीचे त्याच्या पूर्वसंध्येला झालेली परिषद. तर मग मला तिथे IYCने संधी दिली. मी तिथे बोललो की मराठवाड्याचा सध्याची परिस्थिती काय आहे.
Coming through the region where farmer suicide is common, where electricity, basic facilities like quality education, we don't get it.
या सगळ्या ज्या अडचणी आहेत, या अडचणींवरती आम्ही कसं विचार करतो आहोत या विषयावरती मी तिथे बोललो. माझं नाव सचिन सोमनाथ मीरा चौधरी. मी सध्या MGM ट्रस्टमध्ये MGM SDG action लॅबचा project coordinator आहे आणि त्याचबरोबर International Organization of Youth USA जी सध्या अमेरिका स्थित आहे तिथे मी असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम बघत आहे. माझा जन्म झाला माहोरा या गावामध्ये. माहोरा हे गाव तालुका जाफराबाद, जिल्हा Jalna मध्ये आहे. मी पहिली ते दहावी गावातच शिकलो, जिल्हा परिषदेची शाळा. त्याच्याबरोबर मग 11वी 12वी मी तालुक्याच्या ठिकाणी शिकलो. पण मग मी ठरवलं की मी अझीम प्रेमजीला जाईल. अझीम प्रेमजी सोडलं, पण त्या दरम्यान एक चांगली गोष्ट घडली माझ्याबरोबर. आंतरराष्ट्रीय युवा परिषद, ज्याला इंटरनॅशनल युथ कॉन्फरन्स आपण म्हणतो, त्या काळाचं त्याचं नाव IYC होतं. तिथे मी अँबॅसेडर म्हणून रुजू झालो, मग माझं सिलेक्शन झालं. मग तिथून तो प्रवास सुरू झाला पॅरलली. आंतरराष्ट्रीय प्रवास तसा वेगवेगळ्या माध्यमातून सुरूच होता. कॉन्फरन्स अटेंड करणं असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाणं असेल, या सगळ्या गोष्टी मी अटेंड केल्या. आणि मग त्याच्या पुढे जाऊन मी बडवानी जिल्ह्यात प्रकल्प सहाय्यक म्हणून रुजू झालो. मग तिथे मी भिल, बारेला आणि भिलाला समुदाय या समुदायासाठी काम केलं. मग तिथे शिक्षण, आरोग्य, पब्लिक पॉलिसी आणि अजून वेगवेगळे जे काय अडचणी ही समुदाय फेस करतायत याच्यासाठी आपण कशा प्रकारे काम करू शकतो हे सगळं काम केलं. या सगळ्या गोष्टींचा फायदा मला फायनल झाला तो म्हणजे मी 18 सप्टेंबर 2024 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या मुख्यालयामध्ये भाषण केलं.
We also face issues of female foeticide. We also face issues of child marriages. So all these issues I have seen since my childhood. I have seen issues of dropout, access to quality education and all that. And then I decided if I want to go forward, I should take education.
तुम्ही काय काम करतात, SDGचं लोकलायझेशन कसं होतंय, म्हणजे तुम्ही जगभरात गप्पा मारतो आपण, मी हे केलं ते केलं, पण ग्रामीण भागात काय केलं, जिथे खरी गरज आहे तिथे काय केलं? मग आम्ही त्याचा मुद्दा मी तिथे मांडला की शाश्वत विकास ध्येय आम्ही ग्रामीण स्तरावरती कसे रुजवतो आहोत, कसे लोकांपर्यंत पोहोचवतो आहोत. मी जसा उल्लेख केला पाठीमागे, मी तिथे बोललो की मराठवाड्याचा सध्याची परिस्थिती काय आहे. आमच्याकडे आजही 18-18 तास लोड शेडिंग असते लाईटची, आमच्याकडे स्त्री भ्रूण हत्या आहेत, आमच्याकडे बालविवाह आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे सर्वात मोठी अडचण म्हणजे फार्मर सुसाईड. या अडचणींवरती आम्ही कसं विचार करतो आहोत, कोणकोणते मुद्दे आहेत ज्याच्यावरती युवक आणि एकूणच सगळा समुदाय कसा एकत्र येईल, या विषयावरती मी तिथे बोललो. आपल्याला एक स्पष्ट करावं लागेल स्वतःमध्ये की आपण पटकन अधिकारी होऊ किंवा पटकन काहीतरी मोठं पद मला मिळेल अशा अपेक्षा धरून अपेक्षा भंग करू नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की उच्च शिक्षण आजच्या घडीला एवढं महत्त्वाचं आहे की हजारो संधी बाहेर उपलब्ध आहेत. फॉर एक्झाम्पल, मी तुला काही स्कॉलरशिपची नावं सांगतो. एक आहे चेवनिंग स्कॉलरशिप, जवळपास 45 लाख रुपये ती स्कॉलरशिप तुम्हाला देते. त्याच्या व्यतिरिक्त आहे कॉमनवेल्थ, कॉमनवेल्थ जवळपास करोडपर्यंत ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळते. त्यानंतर दाद स्कॉलरशिप आहे जी आपल्याला जर्मनी सरकार देतं. त्याच्या व्यतिरिक्त फुल ब्राईट स्कॉलरशिप आहे जी अमेरिकेकडनं मिळते. याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विद्यापीठाच्या किंवा प्रत्येक देशाची काही ना काही स्कॉलरशिप त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर उच्च शिक्षणाला जाणं ह्यासाठी गरजेचं आहे की तिथे जाऊन जग कसं पुढे जात आहे, आपल्याला आपले प्रश्न सोडवायचे असतील तर आपण ग्रामीण स्तरावरती इथून काय घेऊ शकतो की जे ग्रामीण स्तरावरती कामाला येईल, मग याचा विचार करणं गरजेचं आहे पहिली गोष्ट. आणि मग ते कसं करू शकतो आपण? 10वी झाली तर 11वी 12वीचं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे. 12वी झाली, मला ग्रॅज्युएशन करायचं, पण मला इव्हन MPSC जरी तुम्हाला करायची असेल तर त्याची पात्रता काय आहे? ग्रॅज्युएशन. मग त्यांचं म्हणणं की ग्रॅज्युएशन नीट करा, कॉलेजला जा, तिथले मुद्दे समजून घ्या, काय काय शिकतात हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर पुढे जा. भाषा हा काही अडचणीचा मुद्दाच नाही मुळात, कारण आपल्याला काय वाटतं लहानपणापासून आपल्याकडे ते इंग्रजीचं खूप मोठं भूत डोक्यात घालून दिलेलं असतं, इंग्रजी येईलच तर तुला येईल. मला पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत धड इंग्रजी येत नव्हती, मला लिहिता येत नव्हतं. मी निर्णय घेतला होता की मी APU मला नाही करायचं, मी सोडून दिले APU, कारण मला जमतच नाही. ते पोरं काय छान छान लिहितात, ते बोलता येते, मला धड नीट बोलता येईना इंग्रजीमध्ये, पहिल्यांदाच इंग्लिश मिडियमला शिकू राहिलो, हे करू राहिलो, पण तो काही मुद्दा झाला नाही. त्याचं कारण आहे मी त्याच्यावरती काम केलं की 6 महिने एवढी मेहनत केली की नीट समजून घेतलं की काय अडचणी आहेत. तर भाषा मुद्दा नाही, मुद्दा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आजूबाजूला कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते शिकणं गरजेचं आहे. तो कॉन्फिडन्स येणं गरजेचं आहे की मी हे करू शकतो. पण भाषा मुद्दाच नाही, शिकायचं असेल तर तुम्ही मेहनत करणं गरजेचं आहे.
की आपण आपली जे विश्व आहे एक डबक्यासारखं झालंय, त्याच्यातनं बाहेर पडणं प्रचंड गरजेचं आहे. दुनिया खूप पुढे चालली, आपण तिथे स्पर्धा करू शकतो, पण केव्हा करू शकतो? जेव्हा आपण त्या डबक्याच्या बाहेर प्रचंड मोठा महासागर जेव्हा तुम्हाला ज्या दिवशी बघता येईल ना, त्या दिवशी तुमची खरी ऊर्जा किंवा नवीन दृष्टी तुम्हाला मिळालेली असेल. जो शोषित वंचित घटक आहे, खास करून हा मी जेव्हा शोषित वंचित म्हणतो ते ग्रामीण आणि आदिवासी भागांमध्ये सगळ्यात जास्त दिसतं आपल्याला. तर त्या भागातल्या विद्यार्थ्यांची जबाबदारी बनते की आपण शिक्षण घेण्यासाठी जीवाचं रान करावं, वाटेल ते आपण अडचणींना सामोरं जावं, पण शिकावं.